नाही आता कुठं वेळ आहे आजचा दिवस तर जे आहे आणि एकनाथजीसारखा अतिशय दयाळू आणि मनमिळावू नेतृत्व या राज्याला कायम राहिलं पाहिजे ज्यांनी दिव्यांग मंत्रालय उभारणीमध्ये मोठा वाटा आणि मोठं संय त्यांचं आहे म्हणून त्यांना शुभेच्छा द्यावं इतकंच कारण पण आता उघडून यायला नको हा वाढदिवसाचा देत राहतो त्याच्यामुळे मला वाटते राजकीय दृष्ट्या ही भेट नाही आहे वाढदिवसाच्या निमित्त भेट आहे भावी आयुष्यात गेलेल्या जे काही पद आहे ते पुन्हा आले पाहिजे आपण पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे आहे काय हरकत नाही अधिक चांगलं होईल व्हावे निश्चितच भाऊ आपण तर बघितलं बीड हत्या प्रकरण अजून देखील दिसत एकीकडे मनोज रंगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे तर सुरेश जस वारंवार त्याच आठ दिवस नंतर असं देखील म्हणत आहेत मनोज रंगे यांचं जे उपोषण खरीप आहे ते मागे टाकण्यासाठी सुरेश पुढे केलं ते बरोबर अगदी बरोबर आहे म्हणजे टाळूवरची लोणी खाणारी जी अवलाद आहे ते सरळ सरळ इथे दिसतं आणि इतका मोठा घातपात झाल्यानंतर सुद्धा त्यावर डावपायचं डावपेस करून पुन्हा वेगळा डाव, डाव, डाव मांडण्याचा प्रकार सुरू आहे तो महाराष्ट्राला घाते ठरू शकतो हे तर निश्चितच आहे सर एक बा, बाजू भक्कम करने का प्रयत्न या प्रकरण होता है सर आपने जिस तरीके से जुगाड़ को लेकर अनेक सेलिब्रिटी लगातार जुगाड़ का ऐड करते जा रहे हैं सचिन तेंदुलकर को भी आपने जिस तरीके से कहा था कि भी पेटी में दूंगा प्रत्येक गणेश उत्सव रखा लेकिन अब सेलिब्रिटी कहीं रुकने का नाम नहीं ले रहे लगातार दिग्गज सेलिब्रिटी भी इस जुगाड़ के ऐड में आते जा रहे अभी आगे हम एक रणनीति करेंगे उसके बारे में क्योंकि कल भी एक नागपुर में आत्महत्या हुई एक विद्यार्थी ने उसके जुगार के अंदर इनकी ऐड देखकर ही उन्होंने उस गेम में वो इन्वॉल्व हुई थी और उसके कारण ही उसकी आत्महत्या हुई है तो देखते आगे उस तरह से किस तरह से आगे जाना चाहिए सर भाई एक मराठी में जुगारा विरोधा मे जे सेलिब्रिटी एडवर्टाइज करता है आवाज उठाला होता मात्र अग्नि काय झालं का सार्वत्रिक भावना ज्या आहे राजकारणी लोकांच्या आणि तुमच्या पण त्या सामान्य प्रति प्रामाणिक राहिल्या नाही लुटणारा जो आहे लुटणारा कोण आहे ते महत्त्वाचं ठरतं आणि लूट जर सामान्य माणसाची होत असेल तर त्याला कदर कुठं आहे तुमच्या न्यूज चॅनलवर अजूनही सहा महिने झाले दिव्यांगांना पगार नाही तुम्ही ब्रेकिंग केली का सहा महिने झाले एम आर मजुरांना मजुरी भेटली नाही तुम्ही कधी ब्रेकिंग केली का सहा महिने झाले मजुराची मजुरी सहा महिन्यापासून भेटत नस ज्याचा आतावर पोट आहे तो जगत कसा असेल जाणीव संपली आहे तुमची संपली राज्यकर्त्याची पण